नमस्कार मित्रांनो, Vaishnavi agawane आत्महत्या प्रकरणाला नवे वळण मिळाले. शवविच्छेदन अहवालात धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. काय आहे हे खुलासे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Rashtrawadi Congress Ajit Pawar गट नेते आणि मुळशी तालुका अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी शशांक हगवणे वय 23 यांचा शुक्रवारी 16 मे राहत्या घरात गळफासा घेऊन आत्महत्या केल्याने पुणे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. आणि ही काय आहेत आत्महत्या ही सविस्तर आपण बघणार आहोत या व्हिडिओत. त्या अगोदर चॅनलला कोणी नवीन असेल त्याने लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरू करूया आपण या बातमीची मेन कहाणी. या प्रकरणात वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवालामुळे नवे वळण आले असून तिच्या शरीरावर आढळलेल्या जखमामुळे आरोप प्रत्यारोप होत आहेत. दरम्यान वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे आणि देर सुनील हगवणे फरार असून पोलीस त्यांची शोध घेत आहेत. यानंतर पहिला जो मुद्दा आहे तो असा आहे की शवविच्छेदन अहवालात गंभीर खुलासे काय आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. पुण्यातील सुसन रुग्णालयात वैष्णवीचे शवविच्छेदन झाले. अहवालानुसार वैष्णवीचा गळा आवळल्याने झाला आहे. मात्र तिच्या शरीरावर हातपाय, मांडी आणि हनगुटावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या जखमा आणि रक्त साकळलेले डाग आढळले आहेत. या जखमामुळे तिचा मृत्यू झाला असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अंतर्गत अवयवाचे नमुने रासायनिक तपासणीसाठी पाठवण्यात आले असून त्यामुळे मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होण्याची शक्यता आहे. यानंतर बघणार आहोत आपण हुंड्यासाठी छळाचा आरोप, याकडे थोडं लक्ष देऊया. वैष्णवीचे वडील आनंद साहेबराव कसपटे वय 51 राहणार कसपटे वस्ती वाकड यांनी बावधन पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत सासरच्या मंडळीवर गंभीर आरोप केला आहे. वैष्णवीचा पती शशांक, सासू लता, सासरे राजेंद्र, नंदन करिश्मा आणि देर सुशील यांनी हुंड्यासाठी तिची मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा दावा त्यांनी केला आहे. लग्नात 51 तोळे सोने, फॉर्च्युनर कार आणि चांदीची भांडी देऊनही जमीन खरीदण्यासाठी 2 कोटींची मागणी केली जात होती. याशिवाय शशांकने वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेत हे बाळ माझं नाहीत असं म्हणत मारहाण केल्याचा आरोप आहे. मार्च 2025 मध्ये सासू लता आणि नंदन करिश्मा यांनी वैष्णवीला शिव्यागाळ, मारहाण आणि तोंडावर थुंकल्याचा धक्कादायक आरोपही तक्रारीत केला आहे. यानंतर बघणार आहोत आपण आरोपींना अटक, सासरे आणि देर फरार. या प्रकरणी पोलिसांनी शशांक, सासू लता आणि नंदन करिश्मा यांना अटक करून 21 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मात्र राजेंद्र हगवणे आणि देर सुशील फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी बावधन पोलिसांनी 3 पथके रवाना केली आहेत. राजेंद्र हगवणे आणि अजित पवार गटाचे मुळशी तालुका अध्यक्ष असल्याचे त्यांच्यावर कारवाई होत नसल्याचा दावा खोटा असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केला आहे. मग यानंतर बघणार आहोत आपण व्हायरल ऑडिओ क्लिपमध्ये खळबळ उडाली आहे, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. वैष्णवीची एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे, ज्यामध्ये ती मैत्रिणीला सासरच्या छळाची व्यथा सांगत आहेत. सासू माझी बदनामी करते, मला फालतू म्हणते, सासरे आणि देर यांनी माझ्यावर हात उचलला, मी घटस्फोट घेणार आहेत असे ती म्हणाली. ही क्लिप अद्याप पुष्ट झालेली नाही. मग यानंतर बघणार आहोत आपण राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप याकडे थोडंसं लक्ष देऊया. वैष्णवीच्या मृत्यूनंतर शिवसेना ठाकरे गटाच्या नेता सुषमा अंधारे यांनी अजित पवारांवर निशाणा साधला. तुम्ही सत्तेत आहात, पदाधिकाऱ्याला वाचवणार की वैष्णवीला न्याय देणार असा सवाल केला आहे. तसेच त्यांनी वैष्णवीच्या शवविच्छेदनाचा फोटो एक शेअर करत पोलीस कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली आहे. मग यानंतर बघणार आहोत आपण पोलीस तपासाला गती याकडे थोडं लक्ष देऊया. पोलिसांनी हुंड्यात मिळालेली फॉर्च्युनर कार जप्त केली आहे. वैष्णवीच्या मृत्यूचे नेमके कारण आणि आरोपीची भूमिका स्पष्ट करण्यासाठी रासायनिक तपासणी अहवालाची प्रतीक्षा आहे. या प्रकाराने पुणे जिल्ह्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण तापले असून पोलीस तपास होईपर्यंत सर्वांचे लक्ष या प्रकरणाकडे लागले आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.